काय सांगता राजा झाबरू, खरंच का रे? तुले कसं काय माहित पडलं पण ते ढोंगी बाबा आहे हे तुले कसं काय माहित पडलं? अरे काल मी ते पोलीस स्टेशनला गेलो ना, पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं पाहिलं तर त्या वांटेडच्या याच्यावर ते फोटो दिसला मले. ते फोटो ओळखल्यासारखा वाटला, चेहरा पाहिल्यासारखा वाटत जाय पण ओळखायला नाहीये. म्हणून मग मी पांडे साहेबाला ते पूर्ण त्याची फाईलच मागून घेतली. त्या फाईल मधला मग त्याचा फोटो कॅम्प्युटरवर टाकून एडिट करून पाहिलं मी ते बरोबर दाढी गिडी लावून, तर सेम बाबा बाबा तयार झाले ना. आणि ते पांडे साहेब बी सांगत होते ना, ते चोर असा आहे म्हणे की गाव गाव जाताना ते भेस बदलून जाते, कोण्या गावात भिकारी बनून जाते तर कोण्या गावात आणखी कोणत्या वे दुसऱ्या वेशामध्ये जाते, असा तो वेश बदलून चोरी करतो म्हणते. तू म्हणते ते झाबरू बरोबर आले का? तेच असेल मग ते चोर आला असेल आपल्या इथं बाबा बनून. पण मला एक विचार वाटू राहिला, पण त्यानं असे चमत्कार कसे काय करून दाखवले? त्याचाच तर मला विशेष वाटू राहिलं की हे चमत्कार कसे काय केले त्यानं. त्याचाच तर आपल्याला शोध लावायचा आहे, त्याचा शोध लावायचा आहे ना आपल्या गावात कायसाठी आला ते आपल्याला बरोबर शोधायचं आहे त्याचं. झाबरू चाल ना मग, सगळ्या गावाला सावध करावं लागलं ना आपल्याला. कसं आहे मारुती माहिती आहे का, आपण जर जास्त ग- गलबला केला तर मग बाबाच्या कानावर गोष्ट जाईल ना आपल्याला माहित झालेलं, मग ते सावध होईल ना. त्यापेक्षा आपण काय करू माहिती आहे का, एकेकाच्या घरी जाऊ, कंदिलाबाईच्या घरी याच्या घरी घर जाऊन त्यांना गुपचूप आपण समजावून सांगू. बरं चाल मग त्याच्या घरी जाऊन सांगू, त्याला सावध करू आपण. अरे झाबरू मारुती सकाळ सकाळी आले बा घरी. हो कंदिलाबाजी, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे म्हणून आलो आम्ही. महत्वाची गोष्ट म्हणजे तेच ना, आपल्याला छावा पिक्चर पाहायला जायचं आहे. सांगा आता ते छावा पिक्चर पाहायला जायचं म्हणते, तिकीटा भेटेल तरी का आता वेळेवर? कंदिलाबाजी ते छावा पिक्चर तर पाहायला जायचंच आहे आपण, त्याचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. झाबरूने तिकीट आणले आपल्यासाठी, पण ते झाबरू एक महत्वाची गोष्ट काय सांगते ते ऐका तुम्ही पहिले. बोल ना, काय महत्वाची गोष्ट आहे काय रे झाबरू? हो कंदिलाबाजी, ते आपल्या इथे जे बाबा आले ना ते एक नंबरचे चोर आहेत. ते भेस बदलून आपल्या इथे बाबा बनून आलेले आहेत चोरी करायसाठी. सांग आता, बाबांनी माया पाय फायदा करून दिला म्हणून या मारतीच्या पोटात दुखू राहिलं वाटते, म्हणून त्यानं झाबऱ्याला लावून दिलं. अबे झाबऱ्याले का त्या मारत्याच्या सांगण्यावरून तू काय उलट सुलट बोलू राहिला बे? मारत्याला दीड फुटायला अक्कल नाही, पण तुला तर समजायला पाहिजे बेले का. एवढे का बाबा चमत्कारावर चमत्कार करू राहिले, तुम्ही त्याला का चोर म्हणताले का? काय का त्याला चोरी करायची गरज तरी आहे का? माया खिशातून जर ते आपोआप पैसे काढू शकते तर स्वतःच्या खिशातून किती पैसे काढू शकले असते? त्याला काय चोरी करायची गरज आहे? काही का तुम्हाला का अक्कल नसल्यासारखं बोलतले का? झाबऱ्या मारत्या दोघं बी लक्षात ठेवा भाऊ, माझ्यावर बोलले तर बोलले, दुसऱ्या कोणाला असे बोलू नका की बाबा चोर आहे का काही, नाही तर बाबाचे शिष्य तुम्हाला काय कांडू कांडू मारतील का? बाबाले का आपल्या सगळ्या गावाचं भलं करायला आलेले का? सगळ्या गावाला का देवाचं दर्शन करून देणार आहे आणि तुम्ही का त्याला काय काय म्हणता? एवढे चांगले बाबा आहे का ते? जय हो गुंगे बाबा की, जय हो गुंगे बाबा की. मारुती कंदील बुडाले भडकला भाऊ, चाल भाऊ इथून लवकर पटकन.
अरे झाबरू ये रे, बरं झालं आला.
काय गोष्टी चालू होत्या बा तुमच्या?
काही नाही रे, तेच आता रात्री बाबाचा सत्संगाला जायचं आहे ना, सगळ्या गावातले सगळे जण जावं लागते म्हणते, काय तीर्थ प्रसाद देणार आहे म्हणे ना, त्यासाठीच मग आम्ही गोष्टी चालू होत्या ते.
सांगा आता, इथं बी बाबाची चर्चा चालू आहे. बाबाचे शिष्य तर लय झाले बा.
तुम्ही बी संध्याकाळी कुठे जाऊ नका बरं, कार्यक्रमाला हजर राहावं लागते सगळ्याले. नाही तर काल का तुले का तिकडे ते पोलीस स्टेशन येतो म्हणे, न आलाच नाही का, किती उशीर लावला बे तो. तू नव्हता का काल म्हणून का त्या शिवजयंतीचा व्हिडिओ आपल्याला दाखवता आला नाही ना प्रेक्षकाले. शिवजयंतीच्या कार्यक्रमाला तू हजर नाही राहिला, एवढं कोणतं अर्जंट काम करत होता तू?
हो शांताराम काका, तेच तर सांगायला आलो तुम्हाला. हो ते आपल्या गावात बाबा आले का नाही, त्या बाबाची फाईल मी पूर्ण पाहिली ना, पोलीस स्टेशन मध्ये फाईल आहे ना, ते एक नंबरचा चोर आहे. ए झाबऱ्या, डिटेक्टिव्ह झाला तू तर लय हुशार झाला का बे? हा बाबाले काय काय म्हणता बाबू, बाबाबद्दल एक शब्द जरी बोलशील तर पाय बुवा आता तू. सांगा शांताराम भाऊ, झाबऱ्याला जरा सांगा समजावून.
झाबरायला का कालपासून तुझ्या डोक्यातून ते गेलंच नाही का बे? तुला मी काल एवढं समजावून सांगितलं का, एवढे चमत्कार बाबांनी केलेले सगळं सांगितले, तरी का तुझ्या डोक्यात तेच घुमून राहिलं का बे?
नाही ना शांताराम काका, मी स्वतः फाईल चेक केली ना, म्हणून तर काल माझा पुरा दिवस तिकडे गेला.
झाबरायले का तू डिटेक्टिव्ह झाला तेव्हापासून का तुझ्या डोक्यातले का चोर आणि हे न याचा सगळा विचार येतील का, कोणी चोर दिसते तुले आणि कोणावर शक करते का? आपल्या गावात आपल्या माणसासमोर जर बोलला तर ठीक आहे भाऊ, दुसऱ्या कोणासमोर जर बोलला का आणि बाबाच्या विरुद्ध काही तर भाऊ तुझ्या चुरा चुरा करून टाकतील ना लोक. बाबू जाबऱ्या तुला सांगून ठेवतो, तुले बाबाच्या कार्यक्रमाला यायचं असेल तर ये, नाही नको येऊ, पण कोणाले असं अजिबात बोल नको बाबाविषयी काही.
अरे मारुती, काय खरं नाही आपलं. चल मारुती, आता कोणाला काही सांगण्यात मजा नाही भाऊ, कारण माहित आहे का आपल्या गावचे लोक बाबाचे एवढे शिष्य झाले भाऊ पक्के की काहीच ऐकायला तयार नाही ना ते. पाहिला नाही का तो कंदीला आबाजीन ते लका मारा जोर करेल ना आपल्याला. बबनराव तर लयच भडकले होते बे. बरोबर आहे ना, ते बाबांनी जे चमत्कार करून दाखवले, कंदील आबाजीच्या खिशातून पैसे काढून दाखवले, त्याच्यानं त्याला खरं वाटू राहिलं. आणि इकडे ह्या बबनराव शांताराम भाऊ याच्या घरच्या त्या कहाण्या त्यांनी खऱ्या खऱ्या सांगितल्या ना बाबांनी, म्हणून त्याला का विश्वास बसला ना, बाबावर पुरा विश्वास झाला की बाबा देवच आहे, मोठे कोणते तरी संत होय किंवा ना देवाचे अवतार आहे असं त्याच्या मनामध्ये ठाम झालेलं आहे. येईलच नाही तर आपल्या गावाच्या प्रत्येकाच्या आयुष्यातल्या एक एक घटना त्या बाबांनी सांगितलेल्या आहे ना, ते घटना सांगितलेली आहे, त्यामुळे सगळ्याच्या मनामध्ये विश्वास झालेला आहे की बाबाबद्दल आदर निर्माण झालेला आहे आणि बाबा देवाचे अवतार आहे हे विश्वास त्याच्या मनामध्ये झालेला आहे. आता आपण कोणाला जरी सांगायला गेलो भाऊ तर कोणीच आपल्या म्हणण्यावर विश्वास ठेवणार नाही. बरं मग आता काय करायचं आपण? आता काही नाही, आता काय करू आपण माहिती का, आता आपण पण या सगळ्यासोबत बाबाच्या सत्संगाला जायचं, बाबाच्या सत्संगाला जायचं, तिथं मग बाबा काय उपदेश करतात, काय म्हणतेत, हे सगळं आपण पाहू ना तिथं गेल्यावर. मग तिथं गेल्यावर ठरवू आपण मग काय करायचं ते.
तिकडं सत्संगात गेल्याशिवाय आपल्याला त्या बाबाचं प्लॅनिंग काय आहे, त्या बाबाच्या मनात काय विचार आहे हे आपल्याला समजणार नाही भाऊ. त्यासाठी आपल्याला त्या सत्संगाले जाच लागते. फक्त तू माझ्यासोबतच राहा, आपण सोबत जाऊ आणि पुढे मग मी सांगतो तुला काय करायचं ते. तर आता ही गोष्ट तू कोणाला काही सांगू नको.
चला, गावातले सगळेजण आले का?
सगळेजण आले.
बघा, कुणी राहिलं असेल तर त्यांना सुद्धा बोलवणार ना, कारण बाबांनी जो तुमच्या सगळ्यांसाठी जो उपदेश मला सांगितलेला आहे तो उपदेश मी आता तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या जीवनाचं सार्थक होणार आहे.
बरं मी काय म्हणतो बाबा, ते उपदेश तर ठीक आहे, पण ते तुम्ही म्हणत होते की बा आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणार आहे, मग ते कधी करणार करणार आहे तुम्ही?
बुडा बी लय हावरा दिसते. पाच हजाराचा फायदा झाला बरं याचा, तरी याले हाव आहेच. अहो आबाजी, आता तुमच्या सगळ्यांसाठी जो बाबांनी उपदेश सांगितलेला आहे तो उपदेश मी तुमच्या सगळ्यांना सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर हा जो प्रसाद तुमच्यासाठी आणलेला आहे, प्रयागहून जो बाबांनी विशेष असा प्रसाद आणलेला आहे तो प्रसाद मी तुमच्या सगळ्यांना वाटणार आहे. आणि तो प्रसाद खाल्ल्यानंतर नंतर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे.
नाही तर मग एक काम करा ना, पहिले प्रसाद वाटून द्या आमच्या सगळ्याला, म्हणजे कसं इच्छा जरा पूर्ण झाली की जरा बरं वाटते, मग आम्ही बसू इथं लय वेळ लोक. <laughs>
ए कंदिल्या, लक लक कमी करणं. ते बाबा वाटणार आहे म्हणते ना, उपदेश झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटणारच आहे ना.
नाही मला वाटलं जरा प्रसाद विसाद जर जरा भेटला असता म्हणजे माणसाची इच्छा पूर्ण झाली की जरा मग किती वेळ बसलं तरी काही टेन्शन नाही ना.
अहो आबाजी, तसं नाही. कसं आहे माहिती आहे का, हा दिव्य प्रसाद आहे. हा दिव्य प्रसाद ग्रहण करण्यासाठी आपले विचार शुद्ध करा लागते. मग ते शुद्ध विचार करण्यासाठी बाबाचा उपदेश करा ऐकावा लागेल तुम्हाला. आणि तो उपदेश ऐकला की तुमचे विचार शुद्ध होतात आणि मग विचार शुद्ध झाले की हा प्रसाद ग्रहण केला की तुमची इच्छा पूर्ण होणार.
बरं ठीक आहे बा, करा मग पटापट सुरुवात.
तर बघा, जसं बाबा मला सांगितलं त्याप्रमाणे मी तुम्हाला बोलून दाखवणार आहे. बघा कसं आहे माहिती आहे का, आपल्या जीवनाचा काही भरोसा नाही आहे. आपलं जीवन म्हणजे जसा पाण्यावरचा बुडबुडा असतो तसं आहे, क्षणात कधी नष्ट होईल हे सांगता येत नाही. म्हणून माणसानी जीवन जगत असताना सगळ्याचं चांगलं व्हावं, सगळ्यांचं भलं व्हावं हाच विचार मनामध्ये ठेवला पाहिजे. कुणाचंही वाईट व्हावं असा विचार आपल्या मनामध्ये येऊ देऊ नका. कुणाचे पैसे मला भेटले पाहिजे, कुणाचे चांगलं चाललं तर त्याचं वाईट झालं पाहिजे असा विचार मनामध्ये येऊ देऊ येऊ देऊ नका. पायरी झाबऱ्या, बाबाचे किती श्रेष्ठ विचार आहे. कुणाचंही वाईट करू नका म्हणते, कुणाचा वाईट करण्याचा विचार बी मनात आणू नका म्हणते. आणि तू लेका त्या बाबाले म्हणते लेका तू की चोर आहे म्हणून काय लेका झाबऱ्या पाहिजे जसं ऐक ऐक जरा कान देऊन ऐक जरसं काय म्हणते आणखी. बघा, माणूस संसारासाठी आपल्या बायका पोरासाठी किती धडपड करतो, किती पैसा कमावतो, हा पण एवढा पैसा कमावून सुद्धा ज्यावेळेस माणसाचा मृत्यू होतो तेव्हा सगळेजण त्या व्यक्तीला कधी नेणार याची वाट पाहतात.
माणसानी किती सुद्धा पैसा कमावला तरी तो इथेच राहणार आहे, तो आपण सोबत घेऊन जाऊ शकत नाही. आपल्यासोबत जाईल ते फक्त आपण केलेले चांगले कर्म. म्हणून जीवन जगत असताना तुम्ही चांगले कर्म करा, अडल्या नडल्याला मदत करा, कोणी भुकेला असेल तर त्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, ज्यामुळे तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. बघा, या सृष्टीचा नियम आहे की जे तुम्ही दुसऱ्याला द्याल ते अधिक पटीनं तुमच्याकडे वापस येत असते. म्हणून सदैव दुसऱ्याचं चांगलं झालं पाहिजे हाच मनात विचार ठेवा की ज्यामुळे तुमचं सुद्धा चांगलं होईल. चला आता सगळ्यांचं कल्याण व्हावं हाच मनामध्ये विचार ठेवा आणि हा जो बाबाने आणलेला प्रसाद आहे हा प्रसाद तुम्ही ग्रहण करा.
वाट बा पटकन मग. ए काशीनाथ उठ रे, वाट लाग वाट लाग.
बरं या काशनाथजी, वाटा तुम्ही प्रसाद.
ए काशीनाथ पहिले इकडून आण ना. हो कंदील आबाजी, घाई नका करू ना, प्रसाद आहे ना भरपूर.
चला सगळ्यांना भेटला का प्रसाद?
हो.
का आता सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा दिव्य प्रसाद आहे. हा दिव्य प्रसाद आहे की ज्यामुळे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे. पण एक लक्षात ठेवा, हा प्रसाद घरी नेता येत नाही. हा प्रसाद प्रत्येकाने इथंच ग्रहण करायचा. बघा आता मी लगेच बाबाचा जय जयकार करील. जय जयकार केल्यानंतर सगळ्यांनी प्रसाद एकसाथ ग्रहण करायचा. समजलं का?
हो.
प्रयाग रिटर्न गुंगे बाबा की. चला घ्या. बाबा, आपण औषध टाकलेले लाडू खाऊन सगळेजण बेहोश झाले. चला आता आपल्याला आपलं काम करायला लागलं पटकन लवकर. अबे जग्गा, तुले बी बाबा मनाची सवय लागली वाटते आता. हो गड्या बग्गा भाऊ, अरे का आता हे यांच्यासोबत राहून राहून बाबा बाबा करता करता मला बाबा बाबा मनाची सवय लागली ना. बरं आता काही टेन्शन नको घेऊ तू. आता हे सकाळपर्यंत काही होशवर येत नाही तर आता गावात कोणी नसल. आता आपल्याला तुला तर माहिती आहे आपलं कोणतं घर फोडायचं आहे आपल्याला ते. चला आता आपण त्या घराजवळ चाल.